या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
भारतीय सिनेसृष्टीतील हिमॅन, रुपेरी पडद्यावरचा देखणा नायक, असंख्य चाहत्यांच्या भावना सदाबहार अभिनयानं नेमकेपणानं अभिव्यक्त करणारा एक कलावंत असे ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांनी सोमवारी जगाचा निरोप घेतला. मृत्यूसमयी त्यांचं वय 89 वर्षांचं होतं. त्यांच्या निधनानं बॉलिवूडमधील एक सुवर्ण अध्याय संपला. शोलेपासून ते चुपके चुपकेपर्यंत कितीतरी चित्रपटातून त्यांनी खळखळून हसवलं. तसंच ॲक्शन हिरोची एक वेगळी इमेज ही त्यांनी निर्माण केली. हळूवार भूमिकांमधून रोमॅन्टिक हिरोही तितक्याच ताकदीनं साकारला. मागील बऱ्याच दिवसापासून आजारी असलेल्या धर्मेंद्र यांना ब्रीच कँडी रुग्णालयातून डिस्चार्ज दिल्यानंतर त्यांच्यावर घरीच उपचार सुरू होते. सोमवारी पहाटेच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. विलेपार्ले येथील पवन हंस स्मशानभूमीमध्ये धर्मेंद्र यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. हेमा मालिनी, सनी, बॉबी, ईशा, आहना, अजिता, विजेता या कुटुंबातील सदस्यांसोबत अमिताभ बच्चन, अभिषेक बच्चन, आमिर खान, सलीम खान, सलमान खान, अनिल कपूर, अक्षय कुमार, गोविंदा, सायरा बानो, शाहरुख खान, संजय दत्त, दीपिका पदुकोण, रणवीर सिंह यांच्यासह धर्मेंद्र यांच्या निकटवर्तीयांनी त्यांना अखेरचा निरोप दिला. थोरला मुलगा सनीने त्यांना मुखाग्नी दिला. अशा या सुवर्णकाळ गाजवणाऱ्या ताऱ्याला the news plus चॅनलकडून भावपूर्ण आदरांजली.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.